आता थोड्याच वेळात अंत्यसंस्कार होणार आहेत.
Ramakant Achrekar आपल्यातनं निघून गेले आणि म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या आमच्या सगळ्या परिवाराच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. त्यांनी केलेलं कार्य हे मुंबईत नवनवीन क्रिकेटर जगभरात मुंबईचं आणि देशाचं नाव वाढवतील अशा पद्धतीचे प्रेरणा घेऊन स्वतःचा खेळ उंचावतील अशा पद्धतीचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया आणि हीच खरी त्यांना श्रद्धांजली असेल.
शिवाजी पार्क आणि आचरेकर सरांचं नातं जे आहे ते अतूट आहे आणि त्यांच्या आठवणींना साहजिकच आज उजाळा दिला जातो. आपल्यासोबत असे काही व्यक्ती आहेत ज्यांनी आचरेकर सरांसोबत क्रिकेट खेळलेलं आहे, त्यांच्या आठवणी त्यांना सगळ्या माहिती आहेत किंवा त्यांनी ज्या प्रकारे संघर्ष केला हा सगळा संघर्ष त्यांना सुद्धा माहिती आहे. आपल्यासोबत हे सगळेजण आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही आचरेकर सरांसोबत स्वतः खेळलेला होतात, काय आज आजच्या दिवशी आठवणी काढताय? कारण आचरेकर सरांनी अनेक मोठ्या दिग्गज क्रिकेटपटूंना सुद्धा शिकवलं होतं.
शिकायला शिकायला आचरेकरसारखा माणूस हे मिळणं कठीण आहे. आचरेकरमुळे शिकायला आणि त्यांनी नुसतं क्रिकेटच नाही पण बाकीच्या गोष्टी पण त्यांनी हे केल्या. आमच्या शिक्षणाच्या बाबतीत पण त्यांनी इंटरेस्ट घेऊन हे केले हे करायला. आणि आम्ही जवळजवळ मी चौदा वर्षापासून त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी हे केल्यापासून अजूनपर्यंत शेवटपर्यंत आम्हाला सो सोडले नाही हे करायला.
आचरेकर हे आमचे जवळचे मित्र, मला थोडे सिनियर, परंतु अगदी टेनिस बॉल क्रिकेटपासून तर टेस्ट क्रिकेटपर्यंत त्यांचा जो सगळा अनुभव आणि एकूण पाहिलं तर अक्षरशः आश्चर्यचकित व्हायला होईल. त्यांच्या रक्तातच क्रिकेट सगळं पडलेलं होतं. त्यामुळे जर त्यांचं कोचिंग हे वेगळ्याच प्रकारचं होतं. जरी ते वरच्या दर्जाचा क्रिकेट स्वतः नाही खेळले तरी त्यांनी दर्जेदार क्रिकेटपटू अनेक घडवले आणि त्यांची नावं मी सांगण्याची गरज नाही आहे. सचिन तेंडुलकरपासनं त्यांचे डझनावारी क्रिकेटपटू वरच्या दर्जाचं क्रिकेट अगदी टेस्ट क्रिकेटपर्यंत खेळलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल वादच नाही. आणि
चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्यांनी एक स्वतः टेनिस बॉलचा क्रिकेटचा शिवाजी पार्कमध्ये क्लब चालू केला त्यांनी कामत मेमोरियलच्या आधी तिथे, आणि त्यावेळेला चाळीस पन्नास शाळेतली मुलं रोज संध्याकाळी तिथे यायची प्रॅक्टिस करायला. तेव्हापासून त्यांचा गायडन्स सगळ्यांना मिळालेला आहे. किरण किरण अधिकारी वगैरे, सुधाकर अधिकारी त्याच वेळी टेनिस त्याच्यामधून त्यांचे तयार खेळाडू आहेत.
साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर या शिवाजी पार्क मैदानावरती आचरेकर सरांनी शालेय विद्यार्थी असतील त्या शालेय विद्यार्थ्यांना क्रिकेटचे धडे खऱ्या अर्थाने देण्याचं काम जे आहे ते केलं होतं आणि त्यालाच उजाळा जो आहे तो आज या ठिकाणी दिला जातो. हे सगळी सिनियर मंडळी आहेत ज्यांनी आचरेकर सरांना जे आहे ते जवळून पाहिलेले आहे आणि त्यामुळे यांच्या तोंडून सुद्धा आज त्यांच्या सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या जागा होताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन किशोर भोवडचा विनायक डावरुम, T V nine Marathi, Mumbai.
तर.
अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अनेक दिग्गजांनी त्यांचं शेवटचं दर्शन घ्यायला हजेरी लावली आहे. सचिन तेंडुलकर, राज ठाकरे, विश्वनाथ महाडेश्वर हे जातीने तेथे उपस्थित आहेत. सचिनचे गुरु, ज्यांच्यामुळे मी घडलो, ज्यांच्यामुळे मी आज इथे आहे अशी भावना बाळगणारा सचिन आज आपल्या सरांना अंतिम निरोप देताना दिसत आहे. सचिन देखील इमोशनल झाल्याचं दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय.